मांजरी बुद्रुकचे लोकनियुक्त सरपंच शिवराज घुले यांनी आपल्या कार्यातून विकासाचे महामेरू अशी ओळख निर्माण केली आहे. कचरा व्यवस्थापन, कोरोना काळात रस्त्यावर उतरून लढा, महिलांचा सन्मान, वृक्ष लागवड, नेत्र तपासणी, घरकुलासाठी झोपडपट्टीतील उतारे अशी भरीव कामगिरी त्यांनी करून दाखवली आहे. त्यांच्या कार्यकाळात तब्बल 40 कोटींची कामं मार्गी लागली असून विकासाची घौडदौड अविरत सुरू आहे. सरपंच पदाचं संपूर्ण मानधन राम मंदिराला देणारा सेवाभावी नेता सरपंच शिवराज घुले यांचा प्रभात आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मान.
नमस्कार, मी शिवराज घुले, लोकनियुक्त सरपंच मांजरी बुद्रुकचा. मांजरीमध्ये मांजरीची जर लोकसंख्या काढली तर आज दिसताना 2011च्या जनगणनेनुसार 36,400च आहे. पण वस्तुस्थितीमध्ये पाहिलं तर अंदाजे 2-1 लाख लोकं राहतात मांजरीमध्ये. आणि मांजरीमध्ये कसलीच योजना नव्हती. छोट्या मोठ्या विहिरी वगैरे ताब्यात घेऊन आम्ही काही शेतकऱ्यांशी संबंध ठेवून ते केल्या होत्या, पण त्यांनी काही विशेष होत नव्हतं. आमची जीवन प्राधिकरण योजना होती जी 2007 ते 12च्या ह्याच्यात माझ्या आधीच्या सरपंचांनी तिला मान्यता देऊन तिची सगळं पाठपुरावा केला होता. आणि योगायोगाने त्यांचं हे संपलं आणि मग ते जबाबदारी मी घेतली. त्यावेळेस मी उपसरपंच होतो. तर त्या योजनेसाठी खूप मोठ्या प्रमाणात पाठपुरावा करावा लागला आणि योगायोगाने ती 17-18मध्ये चालू आली. म्हणजे तुम्हाला आज सांगतो, ती जी पाण्याची योजना आहे ती मांजरी, फुरसुंगी आणि उरुळी देवाची एकाच वेळेस सँक्शन झाली. पण आज फक्त मांजरीमध्ये पाणी चालू आहे. उरुळी देवाचीचं आणि फुरसुंगीचं कामच पूर्ण नाही. म्हणजे मला तिथं खूप बारकाईने लक्ष द्यावं लागलं. तेव्हा त्याच्यातले पाईपलाईन सगळ्या काढल्या गेल्या, टाक्या सगळ्या उभ्या राहिल्या आणि आज मांजरी गावामध्ये 90% मांजरी गावामध्ये पाणी पोचतं आहे. जे नवीन 10 ते 15% गाव झालं आहे, म्हणजे जिथं पूर्वी शेती होती म्हणजे 12च्या आधी, आणि तिथं म्हणजे शेती असल्यामुळं तिथं पाईपलाईन टाकायचं काही नियोजनच नव्हतं, त्यामुळे तेवढाच भाग राहिलेला आहे. ॲक्च्युली मांजरी हे खूप मोठं बागायती गाव पूर्वीपासनं, आजपासनं नाही. कारण का मांजरीचा इतिहास असा आहे की मांजरीला जे पुण्याचं ड्रेनेज आहे ते सगळं कोरेगाव पार्कमध्ये जायचं आणि तिथनं ते घाणपाणी मांजरीपर्यंत यायचं. म्हणजे केशवनगर, मांजरी, 17.5, मगरपट्टा आणि शेवाळवाडीपर्यंत. तेव्हा मांजरी हे पहिल्यापासून बागायती गाव. पण इतकं मोठं पॉप्युलेशन किंवा इतक्या मोठ्या सिमेंटचं जंगल उभं राहिलं की नंतर 90% बोर आटल्या आणि सगळ्या लोकांना पाणी हे टँकरनेच घ्यावं लागायचं. मला तर असं वाटतं की माझ्यापेक्षा लोकला जर विचारलं कधी तर लोकं सांगतील की ते किती समाधानी आहे. कारण का आज माझ्या माहितीनुसार 80-85% टँकर बंद झालेत, जिथं फक्त ती पाईपलाईन पोचलेली नाही, कारण का तिथं ती वस्तीच नव्हती, पूर्वी शेती होती, ती सर्वेमध्ये नव्हती, तेवढ्याच एरियामध्ये टँकर चालू असतील आज. कारण काय होतं, पूर्वी परिस्थिती अशी असायची की एखादी बोर घेतली तर त्याच्यात 4-5 एकर भिजायचं. आज अशी परिस्थिती आहे की 1 एकरा म्हणजे अनऑथराईज प्लॉटिंग आहे, 1 एकरामध्ये 35 प्लॉट 36 प्लॉट होतात.
36 बोर झाल्या, तेवढ्या बोर कसं काय पाणी पुरू शकतं? आणि प्रत्येक माणूस घर बांधलं की लगेच कोबा करतो, म्हणजे रेन वॉटर हार्वेस्टिंग नाही किंवा अशा कुठलेच नियोजन नसल्यामुळे खूप प्रॉब्लेम्स आहेत. त्यामुळं आज अशी परिस्थिती आहे, म्हणजे गावातली काही लोकं आम्हाला अशी सुरुवातीला म्हणले की टॅक्स वाढला आहे, तुम्ही कशासाठी गाव, तुम्ही विरोध का नाही केला कॉर्पोरेशनमध्ये जाण्यासाठी? तर आमचं म्हणणं होतं की आपण स्ट्रीट लाईट, रस्ते, ड्रेनेज सगळ्या गोष्टी करू शकतो, पण पाणी करू शकत नाही, निसर्गाच्या आगेन जाऊ शकत नाही. आणि जी धरणं होती आणि जी धरणांची कॅपॅसिटी आहे त्याचा जर विचार केला तर कॉर्पोरेशनमध्ये गेलं तरच पाणी मिळू शकतं आणि भविष्यामध्ये जगणं सोपं होईल. नाहीतर स्वतःच्या घरात विकतचं पाणी घेऊन राहायला कुणालाच परवडलं नसतं मांजरीमध्ये. आज इतकी बिकट अवस्था मांजरीची होती. मांजरीमध्ये 300-350 बचत गट होते. त्या महिलांमध्ये परिस्थिती अशी होती की त्यांना बचत गट आहेत पण ते फक्त नावाला बचत गट आहेत, त्याच्यामध्ये त्या कार्य करू शकत नव्हत्या. म्हणून आम्ही पहिला विचार काय केला, महिला अस्मिता भवन बांधलं. त्या महिला अस्मिता भवनच्या वरती महिला अस्मिता भवन आणि खाली 3 शॉप काढले होते. भविष्यातलं प्लॅनिंग आमचं असं होतं की मला ॲक्च्युली पूर्ण कार्यकाळच मिळाला नाही, मला माझे 60 महिन्यातले फक्त 40 महिनेच मिळाले. तर माझं अस्मिता भवन बांधून 6 महिने आले होते. आमचं प्लॅनिंग असं होतं की त्या महिलांमध्ये समन्वय घडवायचा, 3 दुकानं त्यातल्या काही महिलांना चालवायला द्यायची, मग काही महिला मसाला करतील, काही महिला कोरड्या पापड्या करतील, काही महिला लोणचं करतील, काही म्हणजे असं प्रत्येक महिला तिच्या कौशल्यानुसार करेन आणि त्याला त्या दुकानामध्ये ठेवलं तर ऑनलाईन मार्केटिंग व दुकानात, म्हणजे समजा मी आज ऑनलाईन मार्केटिंग केलं तरी मला सांगितलं आलं पाहिजे ना की बाबा ह्या ह्या जागी आमच्या ह्या वस्तू मिळतील, म्हणून आपण ते महिला अस्मिता भवन प्रयत्न केला होता. त्याच्यानंतर आपण अपंग कल्याण केंद्र बांधलं होतं अपंगांसाठी. त्याच्यानंतर जे मांजरीमध्ये गायरांची जागा होती त्या गायरांच्या जागेमध्ये मी लोकांना अड्ड्याचे उतारे दिले, कारण का तो सुप्रीम कोर्टाचा एक केस लॉ असा होता की जोपर्यंत ती लोकं राहतात तिथल्या रस्त्याचा ड्रेनेजचा उपभोग घेतात तोपर्यंत तुम्ही त्यांना टॅक्स लावला पाहिजे. आता काही लोकांनी मिसगाईड बी केलं की टॅक्स लावल्याने तुम्हाला अडचण होईन, असं होईन, लोक आम्ही तुम्हाला फुकट दिले हे तुम्हाला टॅक्स लावतात. पण मला त्या लोकांना समजून सांगायला लागलं की समजा हा टॅक्स लावल्याने त्या लोकांना सहकारी बँका लोन द्यायला लागल्या तर 3-4 लाख रुपये, त्या लोनमध्ये त्यांच्या घरातली मुलगी असेल तर तिचं लग्न व्हायला लागलं, पत्र्याचे शेड होते तर त्याला त्यांनी स्लॅब टाकायला सुरुवात केली लोन काढून. आणि आज त्यांना कोण बाहेर काढू शकत नाही किंवा कोण म्हणू शकत नाही की हे घर त्यांचं नाही, कारण का ते आज टॅक्स भरतात. कारण का आजपर्यंत आपण पाहिलं कुठली झोपडपट्टी शासनाला काढता आली नाही आणि भविष्यामध्ये 20 वर्षांनी जर कुठली झोपडपट्टी नियमित करायची असा निर्णय निघाला की ह्या सालापर्यंतच्या झोपडपट्टी नियमित करायच्यात, तर ह्यांचा पुरावा तयार झाला की ह्या तारखेपासून ही झोपडपट्टी ह्यांचा टॅक्स चालू आहे, असं त्यांना दुहेरी तिहेरी फायदा होईल. त्यासाठी मी 1800 लोकांना घराच्या नोंदी घालून अड्ड्याचे उतारे दिलेले आहेत. आता माझ्या कार्यकाळामध्ये कोविड अचानकच म्हणजे ज्या आधी बातम्यांमध्ये ऐकलं होतं की इकडं कोविड चालू आला, तिकडं कोविड चालू आला, पण कॉइन्सिडेन्सली भारतामध्ये जे कोविडचे 2 पेशंट आले आणि त्यांना आणणारा कॅब ड्रायव्हर होता तो मांजरीतला होता. म्हणजे भारतातला ग्रामीणमधला पहिला कोविडचा पेशंट मांजरीमध्ये सापडला होता. त्यामुळं आमच्यासाठी इतकं ते हे होतं टेन्शनचं काम. आणि त्यावेळेस परिस्थिती अशी की तो माणूस आला, तो घरी राहिला, त्याला 2 मुलं होती, ती शाळेत गेली होती. मग अक्षरशः पहिलं आम्हाला शाळेला सील करायला लागलं, ती शाळा फवारणी करून घ्यायला लागली. शाळेचं सील करताना म्हणजे बंद करताना शाळेवाल्याला असं वाटलं की जाणून बुजून माझी शाळा बंद करतात का. मग लगेच पण BDO साहेबांची, तहसीलदार साहेबांच्या व्हिजिट झाल्या, त्याचं गांभीर्य लोकांना कळायला लागलं. मी पोस्ट टाकली, तर अशी परिस्थिती पोस्ट टाकल्या गेल्या मला DCP साहेबांचा फोन आला की शिवराज ती पोस्ट पहिली डिलीट करा, लोकं घाबरतील. तर मग मी म्हटलं ठीक आहे सर, मला काय अडचण नाही, करतो. पण मी आमच्या BDOला विचारलं तर BDO साहेब म्हणले नाही नाही डिलीट नका करू, आपला अवेअरनेस महत्त्वाचा आहे. म्हणजे इतकं जमलिंग होतं की अधिकारीसुद्धा त्याच्यात पुन्हाच पूर्वकल्पना किंवा कसा हँडल करायचा हे पुन्हाच माहीत नव्हतं. पण आम्ही योगायोगाने मला मांजरी हे शहरालगतचं गाव होतं, त्यामुळं आमच्याकडं डॉक्टर, नर्स, पोलीस, त्याच्यानंतर सिरम कंपनी मांजरीत होती. त्याच्यामुळं काय व्हायचं की ही लोकं पुण्यात येऊन बाधित व्हायची आणि त्यांचं आधार कार्ड मांजरीत होतं, मग तो शिक्का मांजरी बसायचा. प्लस ते घरापाशी आले, घरापाशी कोणाशी बोलले तर तिथं 4-5 बाधित करायचे. त्यामुळे मांजरीमध्ये सगळ्यात मोठी संख्या वाढली होती आणि त्याच्यामुळं खूप प्रेशर असायचा. त्याच्यामध्येच मांजरीमध्ये इतकं मोठ्या प्रमाणात कन्स्ट्रक्शन होतं. त्यावेळेस जवळजवळ मी 1700-1800 लोकं UP, Bihar, मध्य म्हणजे मला वाटतं आसाम वगैरे असे असे ज्या राज्यांचे होते ते बसनी, ट्रेननी, पोलिसांच्या माध्यमातून ते बाहेर काढायला लागले. त्याच्यानंतर सगळ्यात म्हणजे त्या कोविडचा विषय असा की जी लोकं पॉझिटिव्ह व्हायची आणि त्यांचा रिपोर्ट 2 दिवस लागायचे यायला, आणि मग त्यामुळं ते कुठेही गप्पा मारत बसले की त्यांच्यामुळे जास्त लोकं वाढायची. मग आम्ही कलेक्टरांना भेटलो, मग कलेक्टरांनी मांजरीत व्हिजिट केली आणि आम्हाला स्वॅब सेंटर दिलं होतं. म्हणजे मांजरीमध्ये असं गाव होतं की मांजरीला ॲक्च्युली स्वॅब सेंटर लोणीला होतं, पण ते मांजरीला मांजरीचं वैयक्तिक दिलं गेलं, कारण का ती कुठंतरी कंट्रोल करायची होती. मग मला कलेक्टर साहेबांना सांगायला लागलं की साहेब आपल्याला आता सिरमसारखी कंपनी बंद करता येईल का, नाही करता येणार तर ह्याला आता दुसरा ऑप्शन शोधला पाहिजे. मग साहेबांनी तो ऑप्शन असा दिला की स्वॅब सेंटर आपल्याला दिलं. मग नंतर नंतर तर शेवटचे 2-3 महिने साहेबांनी आम्हाला सांगितलं की जोपर्यंत त्या माणसाला रिपोर्ट येत नाही तोपर्यंत त्याला रेसिडेन्स ठेवा. मग काही लोकांना आम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत एका आमच्या तिथल्या रूममध्ये क्वारंटाईन ठेवायचं. कमीत कमी आम्ही शाळेच्या 10-12 रूम केल्या होत्या, त्या 12 रूममध्ये ती लोकं क्वारंटाईन करायचो आणि संध्याकाळी जर पॉझिटिव्ह असेल तर हॉस्पिटलमध्ये आणि निगेटिव्ह असेल तरच घरी. एवढं मोठ्या प्रमाणात आम्हाला काम करावं लागलं.
लसीचा मुद्दा घ्या. लस जनसंपर्क.
अच्छा, आणि ते सगळं करत असताना माझ्या स्वतःच्या जनसंपर्क कार्यालय म्हणजे मला जे शासनाने दिली आणि ग्रामपंचायत होती त्यावेळेस 15,000 लसीकरण आम्ही के के घुलेमध्ये केलं. आणि त्याच्यानंतर RSS, Serum company ह्याच्या सगळ्यांच्या माध्यमातनं मी माझ्या ऑफिसला 20,000 लोकांचं वॅक्सिन करू शकलो आणि लोकांना थोडक्यात बऱ्यापैकी घरापाशी लस अवेलेबल करून दिली होती. मांजरीमध्ये तसं पाहिलं तर मी 40 महिन्यात 40 कोटीचं काम केलं आहे. मी अंगणवाड्यांना पूर्वी अशी परिस्थिती होती की अंगणवाड्यांकडे लक्ष दिलं जात नसायचं. अंगणवाड्यांना सगळ्यात जास्त मदत केली, पार चमचा वाटीपासनं त्यांना लागणाऱ्या सगळ्या गोष्टी. त्यानंतर ई अंगणवाडी करायचा प्रयत्न केला. ज्या ज्या अंगणवाडी ग्रामपंचायतीच्या मालकीच्या होत्या त्या तर 100% केल्या, पण ज्या भाड्याच्या होत्या त्याच्यामध्ये ते करू शकलो नाही आम्ही. पण माझ्या अंदाजे 17पैकी आम्ही 12 एक अंगणवाड्या ह्या ई अंगणवाड्या केल्या होत्या. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण मी सोलापूर रोडला ज्या साईडला राहतो तिथला ज्येष्ठ नागरिक संघाचा संस्थापक अध्यक्ष आहे. रजिस्टर ज्येष्ठ नागरिक संघ चालू केला. त्याच्या माध्यमातून शासनाच्या ज्या योजना आहेत म्हणजे ज्येष्ठांना ते ज्येष्ठ नागरिकाचं कार्ड काढून देणे, त्याच्यानंतर मला वाटतं आधार कार्ड काढून दिलं ते, म्हणजे जे काय मतदान यादीमध्ये मला वाटतं 6-1 हजार लोकांची नावं लावून दिली होती. आणि मला वाटतं योग शिबिर भरवले होते. त्यानंतर वयस्कर लोकं होती त्यांच्यासाठी जवळजवळ 1,500 लोकांचं आपण नेत्र चिकित्सा हे घेतलं आणि त्याच्यामध्ये 100 ते 150 लोकं अशी आढळली होती की त्यांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेची गरज होती. त्याच्यातली जी लोकं आमच्याकडे आली माघारी परत ती चिठ्ठी घेऊन, त्याच्यातले 100-125 लोकांचे आम्ही मोतीबिंदू शस्त्रक्रियाही मोफत करून दिल्या होत्या. नाही, जसं मांजरीमध्ये मी मांजरी ग्रामपंचायतच्या माध्यमातून 40 कोटीचे काम करू शकलो, तशी मला माझे आमदार, लाडके आमदार आमचे माननीय योगेश अण्णा टिळेकर यांनी मांजरीसाठी मला नाही म्हणलं तर 150 कोटी रुपयाचा निधी दिला होता. त्याच्यामुळं महादेवनगर ते मांजरी ग्रामपंचायत इथपर्यंत 4 लेन रस्ता असेल, सोलापूर रोड बापकरमाळा मार्गे मांजरी गावापर्यंतचा रस्ता असेल, हे सगळे रस्ते आम्ही म्हणजे 4 लेन तर इकडे केला, हा इकडचा मोठा करून त्याचं डांबरीकरण व्यवस्थित केलं होतं. अण्णांची सगळ्यात जास्त म्हणजे आमदार साहेबांची सगळ्यात जास्त मदत आम्हाला त्या काळात झाली होती. म्हणजे आता तुम्हाला खोटं वाटेल की जसं आम्हाला लक्षात आलं की महानगरपालिकेत गाव जातं आहे तर पहिल्या अडचण काय होणार, तर महानगरपालिका ओला सुका कचरा वेगळा घेते. तर मी 30,000 कुटुंबांना म्हणजे 60,000 बकेट ओल्या सुक्याच्या वाटल्या होत्या. त्याच्यानंतर तुम्ही जर पाहिलं तर जी जी गावं म्हणजे कॉर्पोरेशनमध्ये गेली ती त्याच्यामध्ये केशवनगर असन, 17.5 नळी असन, शेवाळवाडी असन, फुरसुंगी असन, उरुळी देवाची असन, ह्या सगळ्या गावांमध्ये तुम्हाला कुठंच स्ट्रीट लाईट दिसणार नाही. पण मांजरीमध्ये 100% स्ट्रीट लाईटचा उपक्रम मी राबवला होता. जवळजवळ 5.5 ते 6 कोटी रुपयाची स्ट्रीट लाईट केली होती आम्ही मांजरीमध्ये.
करोनाच्या काळात अजून एक संकट असं होतं की माझ्या कुटुंबामध्ये माझ्या मिसेसच्या दोन्ही किडन्या फेल होत्या आणि कॉइन्सिडन्सली तिला तिच्या आईने किडनी दान केली होती. मग त्या आईचे तर उपकार आम्ही कधीच फेडू शकत नाही, माझ्या सासूबाईंचे. पण मला टेन्शन असं होतं की माझ्या मिसेसच्या किडनी म्हणजे तिला ती बसवलेली किडनी होती ती चालू होती, त्यामुळे तिला खूप मोठ्या प्रमाणात औषध चालू होती आणि तिला जर कुठलं इन्फेक्शन झालं तर प्रॉब्लेम होऊ शकतो, हे एक टेन्शन होतं. माझा मुलगा त्यावेळेस 12 ते 13 वर्षाचा होता. माझे वडील 78 ते 79 वर्षाचे होते, आई 75 वर्षाची होती. त्याच्यामुळं काय तर आणि आई वडील दोघं डायबिटीज आणि हेवी डायबिटीज वयामुळं, म्हणजे 4-4 लोकं घरातली ज्यांना आम्हाला सांगताना असं सांगितलं होतं की ज्यांना असे आजार आहेत त्या लोकांना कोविडमध्ये जास्त त्रास होतो, तर आणि जी लहान मुलं आहेत त्यांना, त्यामुळं इतकं टेन्शन असतानासुद्धा मला गावामध्ये काम करताना म्हणजे स्वतःची काळजी घेऊन घराची काळजी घ्यायची अशी जबाबदारी घेऊन काम करायला लागत होतं. पण कुटुंबाने मला खूप चांगली साथ दिली. कुटुंबाला मी बऱ्यापैकी पाळायचो की 90% मी सॅनिटायझर खिशातच ठेवायचो, स्वतः मास्क लावायचो, बाहेर कुठेही गेलो म्हणजे मॅक्झिमम व्हिजिट केल्या मी. पहिले 100 पेशंट सापडसपर्यंत व्हिजिट केले ना तर मी अंतर म्हणजे आम्हाला जे CO साहेब आले ते पहिल्यांदा त्यांनी आम्हाला अक्षरशः असा हात करून दाखवला, असं प्रत्येकाच्यामध्ये एवढं डिस्टन्स ठेवायचं, असे नियम पाळले. त्यामुळं मला माझ्या घराची बी संरक्षण करता आलं. शेवटी झालाच घरातल्यांना कोविड, सगळ्यांना ॲडमिट करायची वेळ बी आली होती, पण त्यातनं बाहेर पडलो सुखरूप. कारण का गावाच्या लोकांसाठी जे केलं होतं भगवंतांनी बहुतेक त्याची जाणीव ठेवली आणि कुणाला काही झालं नाही, असा एक तो मोठा विषय होता म्हणजे कोरोनातला. मी ॲक्च्युली ज्यावेळेस मला कोविडमध्ये म्हणजे आम्ही राजकारणामध्ये असताना बऱ्याचशा वर्गण्या द्याव्या लागतात, तर कोविडमध्ये मला वर्गणी द्यायची वेळ नव्हती, म्हणून मी त्यावेळेस 2 लाख रुपयाची जवळजवळ 5,000 झाडं विकत घेतली होती आणि ती झाडं बऱ्यापैकी लावली होती. त्याच्यानंतर महिलांना आज अशी परिस्थिती आली की वडांची झाडांची संख्या खूप कमी आहे आणि आपल्याकडे हिंदू धर्मामध्ये वटसावित्री पौर्णिमा बऱ्यापैकी सगळीच करतात आणि मग त्या महिलांना अडचणी व्हायच्या. तर त्यावेळेस मी आधी वटसावित्री पौर्णिमेच्या आधी एक फेसबुकवरती मेसेज टाकला होता की ज्यांना कोणाला वाटतंय की त्यांना झाड पाहिजे, मी वडाचं झाड घरपोच पोच करेन. मी 350 लोकांना किंवा 350 महिलांचे फोन आले, 350 वडाची झाडं मी वाटली होती. ज्या ज्या सोसायटीतनं, ज्या ज्या एरियातनं, माझ्या मांजरीतनं कुठनंही फोन येऊ दे, तिथं ते झाड मी पोच करू शकलो होतो. मला आज बी म्हणायचं आहे, ह्या म्हणजे माझ्या माध्यमातनं मला एक सांगायचं आहे की मी एकदम शेतकरी कुटुंबातनं आलो आहे. मी स्वतः शेतकरी होतो, मी पाणी धरलं आहे, ट्रॅक्टर चालवला आहे आणि मी शेती करत असताना म्हणजे अंदाजे 2002-3मध्ये पुण्याचं टेम्परेचर म्हणजे मांजरीचं टेम्परेचर 40 व्हायचं आणि त्याचा आमच्या दाजींच्या भावाचा माझा फोन व्हायचा की टॅमॅटोला करपा होईन, भेंडीला करपा होईन, आणि मग आम्ही त्याच्यासाठी उपाय असा शोधायचो की रात्रीचं पान द्यायचो. आज टेम्परेचर 43वरती गेलं आहे पुण्याचं आणि ते 2-2 महिने राहतं. पहिलं ते 40 टेम्परेचर फक्त 3 आठवडे राहायचं, आता हे जे 43 टेम्परेचर हे 2-2 महिने राहते. मला असं वाटतं की प्रत्येक माणसांनी त्याच्यात अवेअरनेस दाखवला पाहिजे. मी आत्ता बी त्यासाठी झाडांसाठी एक प्रयत्न करतो आहे. माझ्याकडे आत्ता 3000 झाडं 16 बाय 16च्या पिशवीमध्ये मी ट्रान्सफर करून ती मोठी वाढवतो आहे. ती मोठी करूनच लावणार. म्हणजे 3000 झाडं लावली तर माझं म्हणणं आहे फार फार तर 200-300 म्हणजे 5-10% वरती मारणार नाही, 95% झाडं जगलीच पाहिजे अशी झाडं करून लावतो आहे. सगळ्यांनी अशा उपक्रमांना थोडीशी साथ द्यावी असं मलाही वाटतं त्यातनं. आता ॲक्च्युली पूर्वी आमच्याकडं मांजरी ग्रामपंचायतीमध्ये अशी परिस्थिती असायची, फार फार तर लेडीजला ब्युटी पार्लरचं ट्रेनिंग दिलं जायचं. मी आल्यापासनं ब्युटी पार्लरचं तर द्यायचोच आम्ही, पण शिलाई मशीनचं द्यायला सुरुवात केली आणि मसाले बनवायची ट्रेनिंग द्यायला सुरुवात केली. त्याच्यानंतर आम्ही म्हणजे जोपर्यंत माझ्या मिसेसची तब्येत चांगली आहे, आई फिरू शकते, तोपर्यंत मी हळदी कुंकूचे मोठ्या प्रमाणात करायचो. आणि त्यावेळेस मी ज्यावेळेस शेवटचं गेलं त्या माधुरीताई मिसाळ आल्या त्या, आणि मी मांजरी गावामधल्या जवळजवळ 150 मुली आणि 150 म्हणजे मुली आणि वयस्कर महिला अशांना एक पारितोषिक असा केला होता की जी मुलगी स्वतःच्या पायावर उभी राहिली आहे तिला एक आदर्श मुलगी आणि एक आदर्श माता, म्हणजे ज्या मातेने तिची मुलं घडवलेत, जी खूप चांगल्या शिकल्यात किंवा चांगल्या हुद्द्यावर गेल्यात, खूप चांगले पैसे कमावतात, अशा मातांचा मी त्यास म्हणजे एक आपुलकीची भावना सगळ्यांच्यात निर्माण व्हावी आणि आपण बी काहीतरी केलं पाहिजे ना आपल्या कुटुंबासाठी अशी भावना व्हावी म्हणून मी त्यांची आदर्श माता आणि आदर्श मुली असा सत्कार घेतला होता. आणि दरवर्षी तर माझ्याकडं आज मला वाटतं 10 वर्ष आले दिवाळी फराळ चालूच आहे. म्हणजे 2,500-1,000 लोकांना मी दिवाळीला माझ्या घरी आमंत्रण देतो आणि 2,500-1,000 लोकांचा माझ्याकडे दिवाळी फराळ असतो. मला वाटतं मी 12ला उपसरपंच झालो होतो त्यावेळेसपासून जर काढलं तर आज माझ्या हिशोबाने 12-13 वर्ष आले असेल. मी 25,000 कॅलेंडर वाटतो, म्हणजे घरोघरी माझा अंदाज आहे. मी कॅलेंडर वाटताना सुद्धा माझा गाडी ड्रायव्हर आणि लहान काही मुलं घेतलेली असतात वाटायला की जी हाऊस आणि हाऊस टू हाऊस वाटतात. कारण का पूर्वीचा अनुभव असा होता पहिल्या वेळेचा की आम्ही सोसायटीच्या वॉचमन केलं आणि ते काही गट्टे वाटल्याच गेले नाही, म्हणून मी स्वतः वाटण्याकडे लक्ष देऊन 25,000 कॅलेंडर वाटतो गावामध्ये. सरपंच काळ संपला आणि योगायोगाने सुप्रीम कोर्टाचा निर्णय लागला की आपलं राम मंदिर बनवायचा. मग ती लोकांच्यात एक उत्साह होता. त्या उत्साहामध्ये काही संघाची लोकं माझ्याकडे आली. जो आमच्याकडचा भाग आहे त्या भागामध्ये त्या मुलांना घेऊन मी फिरलो, मॅक्झिमम वर्गणी गोळा केली व माझा पूर्ण पगार 40 महिन्याचा पगार व माझ्या स्वतःचे 50 रुपये असे 1.75 लाख रुपयाची मी वर्गणी दिली.
राम मंदिराच्या वेळेससुद्धा ज्यावेळेस तिकडं मंदिर स्थापन झालं, मग इकडच्या मंदिरामध्ये मांजरीमध्ये म्हणजे आमच्या सोलापूर रोडला जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये लोकांनी मदत केली आणि माझा काही खर्च, आम्ही 8,000 लोकांचं जेवण ठेवलं होतं. म्हणजे अशा प्रकारे सुद्धा म्हणजे लोकांच्यात अवेअरनेस. आता काही काही लोकं विचारायचे की नाही आपण कशासाठी करतो आहे जर एवढ्या मोठ्या प्रमाणात चाललं आहे तर. तर मग त्यांना सांगितलं की आपल्या मुलाबाळांमध्ये राम रुजले पाहिजे. आज अशी परिस्थिती आहे, आज आपण वेस्टर्न कल्चरच्या नादी लागलो आहे की सख्या आईचा मुलगा ऐकत नाही आणि रामाने सावत्र आईचं ऐकून वनवास भोगला आहे. तुमच्यामध्ये कुटुंब व्यवस्था आणि कुटुंब कसं हे करायचं एक अशी यावं, अशा पद्धतीने आपण राम मंदिराचं मोठ्या प्रमाणात काम केलं होतं. आणि झाडांच्या बाबतीत एक सांगायचं राहिलं की मी ज्यावेळेस सुरुवातीला सरपंच झाल्या आल्या बऱ्याचशा घराच्या नोंदी पेंडिंग राहिल्या होत्या, त्यावेळेस मी बऱ्याचशा लोकांना एक बोर्ड लावला होता, एक तर 5 झाडं ग्रामपंचायतला आणून द्या किंवा तुम्ही 5 झाडं लावल्यात, जी गावठी झाडं आहेत जी सगळ्यात जास्त ऑक्सिजन देतात अशी झाडं लावलेली मला दाखवा आणि फुकट नोंद करून घ्या. आणि त्याच्यामुळं खूप चांगला अवेअरनेस आला, बऱ्याचशा लोकांनी त्याचा उपक्रमाला भाग घेतला. तुम्हाला खोटं वाटेल, मी ग्रामसभा घेतली होती. मी एकमेव सरपंच असेल मांजरीमधला की ज्यांनी 2 ग्रामसभा जाहीर ग्रामपंचायतीच्या बाहेर खुर्च्या लावून घेतल्या, म्हणजे 1000-500 लोकं बोलून कुणाला काय प्रश्न विचारायचा असेल तर विचारा. त्याच्यामध्ये मग त्यावेळेस म्हणजे आपण झाडांचं खूप अवेअरनेस म्हणजे हे केला होता. त्या ग्रामसभेत एका ठराव आपण असा केला होता की जे लोक रेन वॉटर हार्वेस्टिंग करणार नाही किंवा झाडं लावणार नाही तर अशा लोकांना मी सुविधा द्यायच्या आधी विचार करेन, अशा प्रकारचा ठरावसुद्धा आम्ही केला होता त्याच्यामध्ये. म्हणजे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून मी जवळजवळ 40 कोटीची कामं केली, पण माझ्यापेक्षा आमचे लाडके आमदार योगेश अण्णा टिळेकरांनी मला जवळजवळ 150 कोटी रुपये दिले होते. म्हणजे जी आमची पाण्याची योजना होती त्या योजनेला पैसे मिळत नव्हते, तर त्यांनी तिचं नाव बदलून मुख्यमंत्री पेयजल योजने करून तिला मुख्यमंत्री पेयजल योजनेतनं जिथं मुख्यमंत्री फक्त 100 कोटी रुपये असतात त्यातले 32 कोटी रुपये मांजरीला आणले होते अण्णांनी. त्यानंतर मांजरीचा जो रेल्वेचा उड्डाण पुलाचा प्रश्न खूप वर्षापासून, मला वाटतं 15-20 वर्षापासून प्रलंबित होता, त्याला तो ब्रिज 2 लेन होता, तो 4 लेन करून त्याला 55 कोटी रुपये आणले. आज तो ब्रिज पूर्ण झालेला आहे. त्याच्यानंतर ब्रिजच्या नंतर मांजरी गावापर्यंतचा जो 4 लेन रस्ता होता त्याला 43 कोटी रुपये आणले होते. त्याच्यानंतर सोलापूर रोड भापकरमाळा मार्गे गावात जो रोड येतो त्याला 6 कोटी रुपये आणले होते. Z corner to K K Ghule शाळा त्या रोडला 6 कोटी रुपये आणले होते. म्हणजे जर हिशोब काढायचा म्हटलं आणि जे छोटे मोठे रस्ते टाकले होते अण्णांनी जिथं जिथं त्यांना शक्य आहेत त्याच्या म्हणजे 25-15मध्ये असत्यान किंवा अशा ह्याच्यामधनं योजनांमधनं जे अण्णांनी टाकले ते फंड, त्यांचा जर विचार केला तर मला वाटतं 150 कोटीच्या वरती अण्णांचं काम आणि आमचं 40 कोटीचं म्हणजे 200 कोटीचं काम मी मांजरीमध्ये करू शकलो. त्यात सगळ्यात मोठं काम असेल माझं तर स्ट्रीट लाईटचं असेल, ह्या पाणी योजनेचं असेल, लोकांना वल्ली सुकेची डस्टबिन देणं असेल, त्यावेळेसचा कचरा साफ करणं असेल, सगळ्या अंगणवाडी जिल्हा परिषद सुधरवणं असेल, असं मोठ्या प्रमाणात आम्ही काम केलं होतं. आत्ता सध्या मांजरी गाव हे महानगरपालिकेमध्ये गेलेलं आहे. तर जे काय आत्ता मी सरपंच नाही आहे, म्हणजे गाव जाऊन जवळजवळ 3-1 वर्ष झालेत, म्हणजे शेवटचा सरपंच मी आहे. तर मला महानगरपालिकेत जाऊन आयुक्तांना भेटणे असेल, वॉर्ड ऑफिसला भेटणे असेल, रस्त्याला खड्डे पडल्यात, पाण्याचे म्हणजे जे पाईपलाईन केली त्याला वॉल बसवणे असेल, अशा प्रत्येक गोष्टीसाठी जावं लागतंच आहे. आणि महानगरपालिकेकडनं भविष्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात निधी आणण्यासाठी मी माझ्या प्रयत्न करतच राहीन नेहमी. धन्यवाद.